आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. सीबीएससीचा मोठा निर्णय, दहावी बोर्ड परीक्षा आता दोनदा, एक मार्च दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसनुसार दहावी बोर्ड परीक्षा आता दोनदा होणार आहेत. केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळाने सीबीएसई दोन हजार पंचवीस सव्वीसपासून हा महत्त्वपूर्ण बदल करण्याचा निर्णय घेतला आहे. परिपत्रकसुद्धा निर्गमित झालेलं आहे. समोर आपण परिपत्रक पाहणार आहोत. टॅबलेट ऑफ कंटेंट्स. दहावीच्या परीक्षा वर्षातून दोनदा बोर्ड परीक्षेसाठी नवी नवी योजना, दोन हजार सव्वीसपासून नवे नियम लागू. C B S E tenth board exam duration redu reduction. मुख्य वैशिष्ट्ये: C B S E ten board exam timetable date दोन हजार पंचवीस सव्वीस. विद्यार्थ्यांसाठी फायदा. Draft same for two examinations class ten from दोन हजार two two thousand twenty six. दहावीच्या परीक्षा वर्षातून दोनदा. शिक्षण मंत्रालय शिक्षण मंत्रालयाच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत या विषयावर चर्चा झाली. विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेत सुधारणा व्हावी यासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. या निर्णयानुसार दहावीच्या परीक्षा वर्षातून दोनदा घेतल्या जातील आणि एक त्यासाठी एक धोरण तयार करण्यात आले आहे. या धोरणाचा मसुदा सी बी एस सीच्या अधिकृत वेबसाईटवर W W dot C B S E dot government dot in उपलब्ध आहे. शाळा शिक्षक, पालक, विद्यार्थी आणि सामान्य नागरिक ह्या सर्वांनी या धोरणावर आपल्या प्रतिक्रिया नऊ मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत नोंदवाव्यात, असे आवाहन सी बी एस सीने केले आहे. Feedback on two board examination in class ten. नोकरीची सं मोठी संधी. बोर्ड परीक्षासाठी नवी योजना, दोन हजार सव्वीसपासूनचे नवे नियम लागू. भारत सरकारच्या राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस एन ई पी दोन हजार वीस अंतर्गत दहावी बोर्ड परीक्षेसाठी मोठे बदल करण्यात आले आहेत. केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळाने सी बी एस ई दोन हजार सव्वीसपासून दोन फेऱ्यामध्ये परीक्षा घेण्याची नवीन योजना जाहीर केली आहे. मुख्य वैशिष्ट्ये: आता दोन वेळा परीक्षा देण्याची संधी. मुख्य परीक्षा आणि सुधारित परीक्षा. मुख्य परीक्षेवर भर, कोर संकल्पना आणि कौशल्यावर आधारित परीक्षा. परीक्षाचा ताण कमी करण्यासाठी सुधारित वेळापत्रक. विषयांच्या गटानुसार परीक्षा. दहावी आणि बारावी दोन्ही परीक्षा फेब्रुवारीपासून सुरू होतील. स्पोर्ट्स विद्यार्थ्यांसाठी विशेष सुविधा. कोणत्याही एका परीक्षेला बसण्याची मुभा. एकाच परीक्षेसाठी प्रवेश निश्चित केल्यानंतर विषय बदलता येणार नाहीत. दहावीच्या परीक्षा वेळापत्रकाचे अंदाजित स्वरूप. पहिली परीक्षा सतरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ते सहा मार्च दोन हजार सव्वीस. दुसरी परीक्षा पाच मे दोन हजार सव्वीस ते वीस मे दोन हजार सव्वीस. निकाल वीस एप्रिल दोन हजार सव्वीस पहिली परीक्षा आणि तीस जून दोन हजार सव्वीस दुसरी परीक्षा. विद्यार्थ्यांसाठी फायदे: परीक्षा संधी वाढवली गेली असून निकाल सुधारण्यासाठी अजून एक संधी. कोचिंगवर अवलंबून न राहता शालेय शिक्षणावर भर. परीक्षेच्या मानसिक ताण कमी करण्यासाठी नवा दृष्टिकोन Draft same for two examination class ten from two thousand twenty six. दहावी बोर्ड परीक्षा दोन वेळा पी डी एफ ड्राफ्ट इथे पहा. अधिकृत वेबसाईट परिपत्रक पाहूया. केंद्रीय माध्यमिक शिक्षा बोर्डचं महत्त्वपूर्ण पंचवीस दोन दोन हजार पंचवीसचं महत्त्वपूर्ण परिपत्रक आहे. या विषयी आपण माहिती बघितलेली आहे. केंद्रीय मंत्रिमंडळ शिक्षण मंडळ राष्ट्रीय बोर्ड सेकंडरी एज्युकेशन स्वायत्त संस्था पंचवीस दोन दोन हजार पंचवीसचं मराठीमध्ये सार्वजनिक सूचना आपण याविषयी सविस्तर माहिती बघितलेली आहे.